साठे साहेब, भारत माता की.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
शहीद जवान प्रदीप घुगे यांचे वडील घटना आहे.
वीरपिता पंढरीनाथ घुगे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना प्रयागबाई घुगे व पंढरीनाथ घुगे या वीरपुत्राचं अखेरचं दर्शन.
जगातलं सगळ्यात मोठं दुःख असतं आई वडिलांच्या खांद्यावर मुलांचं जाणं. दुर्दैवानं ही घटना या ठिकाणी घडत आहे. भाऊ प्रकाश घुगे पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण करायचं आहे. वीर जवान प्रदीप घुगे यांचे वर्गमित्र सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांना सुद्धा विनंती आहे की कृपया आपण समोर जावं आणि या ठिकाणी प्रदीप घुगे यांना आपण पुष्पचक्र या ठिकाणी अर्पण करायचं आहे. आणि यानंतर लगेच सलामीसाठी सुरुवात करणार आहोत आपण.
रमेश दादा, मागे थोडस.
युवराज घुगे, युवराज घुगे, प्रदीप घुगे यांचा पुतण्या यांना सुद्धा विनंती आहे की कृपया आपण पुष्पचक्र अर्पण करायचं आहे.
बाकी पब्लिक काय एवढी येता म्हणा, बाकी पब्लिक थांबवा. जय!
भारत माता की अमर रहे, अमर रहे!
जय! प्रदीप घुगे अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
प्रदीप घुगे अमर रहे!
वंदे वंदे!
मातरम! मातरम!
जय जवान!
जय किसान!
जय जवान!
जय किसान!
भारत माता की भारत माता की अमर रहे, अमर रहे!
जय! जय! प्रदीप घुगे अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
प्रदीप घुगे अमर रहे!
आपण समोर यायचं आहे आणि पुष्पचक्र आपण या ठिकाणी अर्पण करायचं आहे.
चला चला म्हणा, चला.
बस, शेवटची सामूहिक आता. बस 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 बस.
सगळे झालं, चला.